नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांनी आयोजित केलेली बैलगाडा शर्यत म्हणजेच श्रीनाथ केसरी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या मैदानाची तयारी चालू आहे. त्याचप्रमाणे आज आठ तारीख आहे आणि आजच्या दिवशी लॉट्स निघत आहेत. लॉट्स काढण्याचं काम लाईव्ह चालू झालेलं आहे आणि आपल्याला अशी अपडेट आलेली आहे की सर्वांचा लाडका मथुर म्हणजेच बिनजोडचा बादशाह ज्याला म्हणतो आपण, असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि या मथुरची चिठ्ठी मित्रांनो निघालेली आहे. सर्वांनाच उत्सुकता होती की मथुर कोणत्या गटात पळणार, कोणासोबत पळणार. पैरा अजूनही गुपित आहे, परंतु या मथुर बैलाचा चिठ्ठी निघालेली आहे ती म्हणजे तास क्रमांक अकरा आणि गट क्रमांक दहा, म्हणजेच दहाव्या गटामध्ये मथुर मित्रांनो पळणार आहे, आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि मथुरचा पायरा कोण असेल तो देखील कळवा आणि मित्रांनो गाडी कशी पळेल हे देखील आम्हाला सांगा. धन्यवाद मित्रांनो.